Shri Swami Samarth. Datta gurunchi bhakti mhnje manala ek aadhar मिळणं. दिवस कितीही गोंधळात, ताणतणावात गेला तरी आपल्या मागे कोणीतरी मोठी शक्ती उभी आहे हा विश्वास मनाला खूप धीर देतो. दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचं रूप मानले जातात, त्यामुळे त्यांच्या उपासनेत आपोआप सृष्टीची पालनाची आणि रक्षणाची ऊर्जा मिळते असं मानलं जातं. दत्तगुरूंचे नाव घेतलं की मन शांत होतं, काळजी कमी होते आणि कधीतरी अडकलेल्या कामाला मार्गही मिळतो. उपासना करणे म्हणजेच गोंधळलेल्या मनाला थोडं थांबवून स्वतःकडे बघणं. रोजच्या जीवनामध्ये दोन मिनिट जरी दत्त महाराजांचं स्मरण केलं तरी मन शांत होतं आणि मन शांत झालं की जीवनातल्या बऱ्याच गोष्टी नीट व्हायला लागतात. श्री स्वामी समर्थ.